नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप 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 शुभेच्छा. अक्षय तृतीया एक विशेष तिथी, साडेतीन मुहूर्तांपैकी एक तिथी. वैशाख महिन्याची शुक्ल पक्षातली तृतीया तिथी म्हणजेच अक्षय तृतीया. तर ह्या अक्षय तृतीयेला इतकं महत्त्व का? नेमक्या काय काय गोष्टी ह्या दिवशी घडल्या? ह्या अक्षय तृतीयेच्या मागची कथा काय आहे? ह्या तिथीला इतकं विशेष महत्त्व का आहे? का त्या दिवशी अमुक एक गोष्ट करा, अमुक एक गोष्ट करा, का इतक्या गोष्टी करा म्हणून सांगितल्या जातात आणि त्या नेमक्या गोष्टी कोणत्या, त्या का करायच्या? अक्षय तृतीया म्हटलं की सगळ्यात पहिले विचार येतो तो सोनं किंवा चांदी खरेदीचा. तर त्या दिवशी सोनं चांदी का खरेदी करावी आणि सोनं चांदी खरेदी करावीच का? हा काय हार्ड अँड फास्ट रूल आहे का? बरं, सोनं चांदी जर खरेदी करता नाही आलं तर आपण काय खरेदी करू शकतो? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते, अक्षय तृतीयेची कथा आणि त्याविषयीची माहिती ऐकल्यानेही भरपूर पुण्य पदरी पडतं. त्यासाठी ॲटलीस्ट हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि बघून झाल्यावर इतरांना शेअर करा. बरं, अक्षय तृतीया विशेष तिथी, साडेतीन मुहूर्तांपैकी एक तिथी, वैशाख महिना शुक्ल पक्षातली तृतीया म्हणजे अक्षय तृतीया. ह्या दिवशी नेमकं काय काय घडलं? श्री विष्णूंचा अवतार परशुराम अवतार ह्यांचा जन्म अक्षय तृतीयेच्या दिवशी झाला. महाभारताच्या रचनेची सुरुवात अक्षय तृतीयेच्या दिवशी झाली. आदी शंकराचार्यांनी कनकधारा स्तोत्राची निर्मिती अक्षय तृतीयेच्या दिवशी केली. युधिष्ठिर आणि द्रौपदीला श्रीकृष्णाने ह्याच दिवशी अक्षय पात्र दिलेलं. भगीरथाने गंगा नदी पण ह्याच दिवशी पृथ्वीवर आणलेली. तर अशा अनेक घटना ह्या दिवशी घडल्या. इव्हन प्रेझेंटमध्ये जगन्नाथपुरीमध्ये रथयात्रेची सुरुवात म्हणजे अगदी रथ सजवण्याची, रथ तयार करण्यापासूनची सुरुवात अक्षय तृतीये दिवशी केली जाते. इस्कॉन मंदिरामध्ये, प्रत्येक इस्कॉन मंदिरामध्ये चंदन यात्रेची सुरुवात अक्षय तृतीयेच्या दिवशी होते. तुमच्या आसपास जर इस्कॉन मंदिर असेल ना, तर अक्षय तृतीयेच्या दिवशी इस्कॉन मंदिरला नक्की भेट द्या. तर हे अक्षय तृतीयेचं विशेष महत्व. बरं, ह्या दिवशी नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या आणि कुठल्या करू नयेत आणि त्यामागची कथा काय, त्याविषयी आपण आता बोलणार आहोत. अक्षय, ज्याचा कधी क्षय होत नाही. आपण एखादी गोष्ट चार्ज करतो, मोबाईलची बॅटरी चार्ज करतो किंवा त्यात पैसे घालून ते रिचार्ज करतो, तर ते लाईफ लॉंग आपल्याला पुरतं का? नाही. मोबाईलची बॅटरी जेव्हा आपण चार्ज करतो त्यावेळेला थोडा वेळ मोबाईल यूज केल्यावर ती बॅटरी डाऊन होते आणि आपल्याला ती परत चार्ज करावी लागते. त्याचप्रमाणे आपल्या कर्मांचं चक्र आहे. आपल्याला लाईफमध्ये चांगल्या गोष्टी घडण्यासाठी आपल्याला पुण्याचा साठा कमवावा लागतो. जोपर्यंत पुण्याचा साठा असतो तोपर्यंत लाईफमध्ये चांगल्या गोष्टी होतात.
जेव्हा तो पुण्याचा साठा संपतो त्यावेळेला थोडे त्रास सुरू होतात. करावं काय लागतं? पुन्हा आपल्याला पुण्याचा साठा कमवावा लागतो, म्हणजे चांगले कर्म करावे लागतात. अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे की त्या दिवशी जे काही पुण्यकर्म तुम्ही कमवाल ना त्याची लाईफ लॉंग व्हॅलिडिटी असते, म्हणजे ते पुण्यकर्म कधीही संपत नाही, त्याचा कधीही क्षय होत नाही. म्हणून ह्या दिवशी चांगल्या चांगल्या गोष्टी कराव्या असं सांगितलं जातं. कोणत्या सांगते, पण त्याआधी आपण ह्या अक्षय तृतीयेची छोटीशी कथा ऐकूया. ही कथा बरेच वर्ष आधी पृथ्वीवर घडलेली आहे. बरेच वर्ष म्हणजे कुठल्या काळी? त्यावेळी अनेक राजे पृथ्वीवर अगदी सुखसमृद्धीने राज्य करत होते. सुखसमृद्धीने भरलेली अशी आपली पृथ्वी होती. पण त्याच काळामध्ये एक ब्राह्मण जोडपं राहत होतं. ते ब्राह्मण जोडपं अतिशय गरीब, त्यांच्याकडे ना धन होतं ना त्यांना संतती होती. ही दोन दुःख त्यांना अतिशय सतावत होती. एकदा त्याच्या पत्नीने सांगितलं की आपल्या गावामध्ये वशिष्ठ ऋषी आलेले आहेत, तर तुम्ही त्यांची भेट घ्या आणि त्यांना आपली व्यथा सांगा, ते नक्की ह्यातून काहीतरी मार्ग सांगतील. ब्राह्मणाने आपल्या पत्नीचं म्हणणं ऐकलं. तो वशिष्ठ ऋषींना भेटायला गेला आणि त्यांना त्याची व्यथा सांगितली. वशिष्ठ ऋषी म्हणाले की हे तुझ्या पूर्वजन्माचं फळ आहे. पूर्वजन्मी तू एक धनी राजा होतास, तुझ्याकडे भरपूर धन आणि तुला भरपूर संतती पण होती. पण झालं काय, तू एकही पैसा खर्च करायला मागत नव्हतास. दान धर्म ह्याच्यापासून तर तू दूरच होतास. इतकंच काय, तू आपल्या मुलांसाठी त्यांच्या गरजेसाठी पण तू पैसे खर्च करायला विचार करायचास, त्यांच्यासाठी पण तू खर्च करायला मागत नव्हतास. तर धन इतकं असून, तुझ्याकडे संतती धन सगळं असूनही तुझा स्वभाव असा होता आणि त्या कर्माचं फळ म्हणून ह्या जन्मी तुला हे दुःख भोगावं लागतंय. पण वैशाख महिन्याच्या शेवटच्या पाच दिवसात तू व्रत केलंस, चांगली कर्म केलीस आणि त्याचं फळ म्हणून तुला ह्या जन्मी सद्गुणी पत्नी लाभली. तर पूर्वजन्मीचं फळ म्हणून तू आता भोगतोयस, पण आता ह्या जन्मी करायचंय काय? वैशाख महिन्यात पाच दिवसाच्या ऐवजी सात दिवस व्रत करायचंय आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी विशेष कर्म करायचे, जेणेकरून तुला पुण्याचा साठा तुझ्या पदरी पडेल. ब्राह्मणाने वशिष्ठ ऋषींचं म्हणणं ऐकलं, वैशाख महिन्यात सात दिवसाचं व्रत केलं, अक्षया दिवशी विशेष कार्य केली आणि त्याचं फळ म्हणून दिवसेंदिवस त्याची परिस्थिती बदलत गेली. त्याच्याकडे धन येऊ लागलं, त्याला संतती प्राप्त झाली, ब्राह्मणाचे दिवस पूर्णतः बदलले, त्याचं आयुष्य सुखसमृद्धीने भरून गेलं. तर अशी ही अक्षय तृतीयेची छोटीशी कथा. बरं, तर ह्या अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचंय काय? पुण्याचा साठा कसा कमवायचा की ज्याचा कधी क्षय होणार नाही? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पुण्य कमवायचं म्हणजे तुमचे कर्म स्वच्छ ठेवा. कर्म म्हणजे फक्त जे फिजिकली काम करतो ते नव्हे, तुमचे आचार विचार हेही त्या कर्मामध्येच मोजले जातात. तर त्या दिवशी त्याच दिवशी असं नाही, कायम तुमचे विचार पॉझिटिव्ह ठेवा, इतरांबद्दल निगेटिव्ह विचार करू नका, दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतू नका. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी शुद्ध आचार विचारांचं पालन करा. त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेची पूजा करा. तुमचे जे काही नियम असतील त्याप्रमाणे पूजा विधी सगळे पार पडा. घरात छान छान मिष्टान्न भोजन करा, त्याचा नैवेद्य दाखवा. जास्तीत जास्त वेळ काहीतरी कथा वाचन, पौराणिक कथा वाचन किंवा जप ध्यान ह्याच्यामध्ये वेळ घालवा, जेणेकरून पुण्याचा साठा तुमच्या पदरी पडेल. जमल्यास जवळच्या मंदिरात जा, तिथे जास्तीत जास्त वेळ घालवा. कुलदेवताचं मंदिर जर जवळ असेल तर कुलदेवतेचं दर्शन ह्या दिवशी घ्या. इस्कॉन मंदिर असेल तर इस्कॉन मंदिरला भेट द्या. जसं मी सांगितलं की चंदन यात्रेची सुरुवात अक्षय तृतीयेपासून होते, तर इस्कॉन मंदिरला भेट द्या. आता येऊया या अक्षय तृतीयेच्या विशेष आकर्षणाकडे, म्हणजे सोना चांदीची खरेदी. या दिवशी खरंच सोनं आणि चांदीच खरेदी करावं का? सोना चांदीला इतकं महत्व का? सोनं आणि चांदी सगळ्यात महाग धातू आहे, त्यामुळे ज्यांच्याकडे जास्त सोनं आणि चांदी ते जास्त सुखी आणि समृद्ध अशी मान्यता आहे. आणि जसं म्हणतात की पॉझिटिव्ह अट्रॅक्ट्स पॉझिटिव्ह थिंग्स, म्हणजे आपल्याकडे जर सुखसमृद्धीच्या वस्तू जर आपण घेतल्या तर त्याला आणखी चांगल्या गोष्टी अट्रॅक्ट करतात. त्याच्यासाठी सोनं चांदी खरेदी करायची पद्धत आहे. पण हा हार्ड अँड फास्ट रूल नाही आहे, कारण सुखसमृद्धीचे डेफिनेशन्स प्रत्येकाची वेगळी असू शकते. तर तुम्हाला जर ह्या दिवशी सोनं चांदी खरेदी करायला नाही जमलं तर मनात कुठलीही खंत बाळगू नका. ह्या दिवशी शक्य असल्यास दान करा. बरं, आता दान काय करायचं ते तुमच्या तुमच्या फील्डवर डिपेंड आहे. तुम्ही जर एज्युकेशन फील्डमध्ये असाल तर तुम्ही शालेय वस्तूंचं दान देऊ शकता, पेन, पेन्सिल, वह्या अशा गोष्टी दान देऊ शकता, किंवा ऐतिहासिक, पौराणिक अशी पुस्तकं तुम्ही मुलांना देऊ शकता. तुमचे जर मेस असेल किंवा कुठेतरी अन्नधान्याशी संबंधित जर तुमचा व्यवसाय असेल तर त्या दिवशी तुम्ही धान्य दान देऊ शकता. तर दान कुठल्याही रूपात तुम्ही देऊ शकता. तुम्हाला ह्या दिवशी कुठला जर शुभकार्य करायचं असेल, जसं सांगितलं की अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेलं शुभकार्य लाईफ लॉंग टिकतं, म्हणजे त्याचा कधी क्षय होत नाही. त्यामुळे ह्या दिवशी अनेक शुभकार्य केली जातात, जसं की वास्तुशांती किंवा कुठल्या तरी व्यवसायाची सुरुवात, कुठल्या तरी लिखाणाची सुरुवात. तुम्हाला छोट्या मोठ्या कुठल्याही गोष्टीचा जर सुरुवात करायची असेल ना तर ह्या दिवशी अवश्य करा, त्याचा कधीही क्षय होणार नाही. आणखी एक कन्फ्युजन असतं की अक्षय तृतीया तिथी ही नेमकी कधी पाळावी, तो शुभ मुहूर्त नेमका कोणता? कारण आपली जी ही तिथी असते ती एका सूर्योदयापासून दुसऱ्या सूर्योदयापर्यंत नसते, त्याचे टायमिंग्स पंचांगमध्ये दिलेले असतात.
तर अक्षय तृतीयाची तिथी ज्या दिवशी सूर्योदयाला ही तिथी लागलेली असते तो दिवस पूर्ण अक्षय तृतीयेचा समजावा. जरी कोणीतरी मध्ये दुपारी संध्याकाळी जर तिथी संपत असेल तर तो शुभ काळ फक्त तिथपर्यंतच आहे असा न समजता तो पूर्ण दिवस शुभच असतो. म्हणजे समजा अक्षय तृतीया आज आहे, आज सूर्योदयाला अक्षय तृतीया तिथी आहे आणि जर कुठेतरी दुपारी ती तिथी संपत असेल, चतुर्थी स्टार्ट होत असेल, तरीही असं होत नाही की ती शुभ तिथी संपते, शुभ काळ संपतो, नाही. आजचा दिवस अक्षय तृतीयेचाच दिवस म्हणून मानला जातो आणि पूर्ण दिवस शुभच असतो. त्यामुळे कुठलीही शंका बाळगू नका ह्याविषयी. पूर्ण दिवस अक्षय तृतीयेचा समजून तो पूर्ण दिवस शुभच आहे. तर मला वाटतं ही शंका ही तुमची दूर झाली असेल. तर सगळ्यांनी अक्षय तृतीयेचा दिवस अगदी छानरित्या साजरी करा. ह्या दिवशी उपवास करायची गरज नाहीये. तुमच्या तुमच्या आवडीचं मस्त भोजन करून देवाला नैवेद्य दाखवून ते अगदी सगळ्या परिवारासोबत त्याचा आनंद घ्या. फक्त इतकंच की हा नैवेद्य जर तुम्ही कृष्णाला दाखवत असाल तर त्यात कांदा आणि लसूणचा वापर करू नका. आणि इतर गोष्टी तुमच्या तुमच्या कुळानुसार जे काही तुम्ही घरात बनवता त्यानुसार तुम्ही स्वयंपाक करून देवाला नैवेद्य दाखवू शकता. तर असा हा अक्षय तृतीयेचा दिवस. तर जितकं होईल तेवढं पुण्यकर्म करा, पुण्यपदरी पाडून घ्या. अगदी पुण्याचा साठा असा चार्ज करा की त्याचा कधीही क्षय होणार नाही. ह्या तिथीचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून तुमचं आयुष्य सुखसमृद्धीचं जाईल. माझ्या पीस ॲडमायरर्सच्या सगळ्या व्ह्युअर्सना ही अक्षय तृतीया खूप सुखसमृद्धीची जावो, तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात सुखाची समृद्धीची भरभराट हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, अक्षय तृतीयेची माहिती आवडली असेल तर आमच्याही चॅनलची थोडी भरभराट होऊ दे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि ज्यांनी कोणी अजूनही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि शेअर केल्याबद्दल, सबस्क्राईब केल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.